नमस्कार मित्रांनो, तर आपण अशा व्हिडिओच्या माध्यमातून आज पहिल्यांदाच भेटतोय, पण आपण हे काहीतरी नवीन सुरुवात केली आहे, सो तुम्हाला आवडलं तर मला नक्की सांगा. तर आपण आजचा व्हिडिओ खूप स्पेशल कारणासाठी बनवतोय, तर एंडपर्यंत नक्की बघा आणि हो, सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका, कारण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही चांगली अशी माहिती मिळू शकते, चांगल्या लोकांबद्दल कळू शकतं, जी माहिती तुम्हाला इतरांसोबत शेअर करायला नक्की आवडेल. तर झालं असं की काही दिवसांपूर्वी माझ्या घरी एक कुरिअर आलं, त्याच्यात मला काही गिफ्ट्स पाठवलेले होते. गिफ्ट्स म्हणण्यापेक्षा आपण भेटवस्तू म्हणूया, थोडीशी आपुलकी वाटते नाही का? आणि वाटलीच पाहिजे, कारण या भेटवस्तू ज्यांनी आपल्याला पाठवल्यात त्यांना तुम्ही सगळे ओळखता. Talking about none other than the KALNIRNAY. लहानपणापासून माझ्या घरात तरी KALNIRNAY हे एकच कॅलेंडर वर्षानुवर्ष वापरलं गेलंय आणि इवन आता देखील वापरलं जातं. सो अशा कोणत्या तरी ब्रँडकडून माझं कौतुक म्हणून माझ्या घरात भेटवस्तू येणं ही माझ्यासाठी खूप आनंदाची आणि माझ्यापेक्षा जास्त माझ्या घरच्यांसाठी खूप बोलतात ना असं अभिमानाची गोष्ट होती. आणि त्यामध्ये एक सुंदर असं लेटर देखील आलेलं होतं, ते देखील मी तुम्हाला वाचून दाखवेन. पण आधी आपण बघूया की आपल्याला काय काय गिफ्ट आले. चला तर मग, सॉरी, भेटवस्तू आले. KALNIRNAY, कालनिर्णयची ही दिनदर्शिका. ज्यांनी हे कॅलेंडर्स यूज केलेत ना, याच्या खूप गोड आठवणी असतात. म्हणजे मला आठवतं मी लहानपणी काही असेल तर आपल्या त्या महत्वाच्या गोष्टी कॅलेंडरवर आपण तारखेवर अशा लिहून ठेवायचो की या तारखेला हे आहे. महिना सुरू झाला की बघायचं की या महिन्यात आपल्याला किती सुट्ट्या मिळणार आहेत, किती काय काय आहे. आमची आई अजूनही सिलेंडर कधी आला, तो किती तारखेपर्यंत चालेल, या सगळ्या गोष्टी कॅलेंडरवर नोट केल्या जातात. सो या खूपशा आठवणी आहेत. I know की तुमच्या देखील कॅलेंडरला घेऊन वेगवेगळ्या आठवणी असतील आणि एस्पेशली KALNIRNAY सोबत. सो त्या मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. बॅक साईड खूप इंटरेस्टिंग असते कॅलेंडरची, जी खूप लोक वाचत नाहीत, पण जे जुनी लोक आहेत त्यांना या गोष्टी माहिती आहेत की त्या कॅलेंडरच्या मागची बाजू किती इंटरेस्टिंग असते. डॉक्टर्सचे लेख आहेत, काही रेसिपीज आहेत, त्यानंतर महिन्यानुसार आपलं राशी भविष्य देखील इथे दिलेलं आहे, पंचांग आहे, स्टोरी टेलिंग आहे. आणि हो, मला कोणत्याही बाबतीत त्यांनी प्रमोशन करायला नाही सांगितलंय, जस्ट टू बी क्लिअर. तुम्हाला वाटेल हा प्रमोशनल व्हिडिओ आहे, तर तसं नाहीये. मला आवडलं म्हणून मी ही गोष्ट करते की मला वाटलं की तुमच्यापर्यंत पोहोचावं म्हणून मी सांगते. आणि मेन म्हणजे माझ्या पप्पांची इच्छा होती की मी कालनिर्णयवर व्हिडिओ बनवला पाहिजे. So here we go. So हे एक झालं मोठं कॅलेंडर जे आपण आपल्या घरात लावू शकतो, भिंतीवर लावू शकतो. हे छोटंसं कॅलेंडर म्हणजे जर तुम्हाला जास्त मोठं कॅलेंडर लावायचं नसेल किंवा ते पेपरचं आहे तर तुम्ही हे कॅलेंडर यूज करू शकता. हे लोक हेल्थ कॉन्शियस आहेत, सो त्यांच्यासाठी KALNIRNAY कडून हे आरोग्य दिनदर्शिका दिली जाते. सो हे तर आपलं फ्रंट साईडला कॅलेंडर आहे, बट याच्या बॅक साईडला आपल्या शरीरासाठी कोणकोणत्या भाज्या उपयुक्त आहेत, कोणती कोणती फळं आपण खाल्ली पाहिजे, कोणता आहार आपल्या शरीरासाठी चांगला असतो, कोणतं तेल तुम्ही केसात वापरू शकता, रात्रीचं जेवण लवकर घेण्याचे फायदे काय आहेत, आणि प्रत्येक पेजवर हेल्दी सॅलडची रेसिपी आहे. लुक, Healthy salad. कोणती कडधान्य शरीरासाठी चांगले असतात, कोणत्या कडधान्यांमधून कोणत्या प्रकारचं जीवनसत्व तुम्हाला मिळतं. येस, जी लोक हेल्थ कॉन्शियस आहे, आलसे की तुम्ही कालनिर्णयचा आरोग्य दिनदर्शिका नक्की प्रेफर करा. तर आपली नेक्स्ट दिनदर्शिका आहे कालनिर्णयकडून स्वादिष्ट दिनदर्शिका. हे देखील front side calendar and then आता सांगा बघू मागच्या साईडला काय असेल, गेस करा. स्वादिष्ट वरून काय असू शकतं या दिनदर्शिकेमध्ये असं तुम्हाला वाटतं? <laughs> पहिलाच लेख आहे आमची पार्टी पोपटी पार्टी. फॉर एक्झाम्पल तुम्ही जर आपल्या नलिनी काकूंना फॉलो करत असाल, खूपशा लोकांनी ती पोपटी किंवा जे आपले कोकणात कोकण साईडचे वगैरे आहेत त्यांना हे पोपटी बद्दल माहिती असेल, मला इतकी आयडिया नाही आहे आणि त्याच्याबद्दल पूर्ण माहिती या पेजवर दिलेली आहे. तुम्ही म्हणाल की कॅलेंडर तर कॅलेंडर असतं, पण कालनिर्णयाने आपल्याला कॅलेंडरमध्ये सुद्धा जे वेगवेगळे प्रकार दिलेत की तुम्हाला त्याच्यात देखील ऑप्शन्स मिळत आहेत की तुम्हाला कोणत्या प्रकारचं कॅलेंडर हवं आहे. ज्यांना पाककलेमध्ये मी जास्तच मराठी होत आहे का आज, ज्यांना जेवण बनवण्यात खूप इंटरेस्ट आहे सो तुम्ही स्वादिष्ट KALNIRNAY नक्की प्रेफर करू शकता. त्यानंतर कालनिर्णयाने आपल्याला हे छोटंसं असं डेस्क कॅलेंडर पाठवलंय, जे आपण आपल्या ऑफिसमध्ये किंवा तुम्ही जर वर्क फ्रॉम होम असाल तर तुम्ही तुमच्या डेस्कवर ठेवू शकता. म्हणजे खूप म्हणजे बोलतात ना की इंटरेस्टिंग गोष्टी पाठवल्यात. कालनिर्णयाची सुरुवात एक जानेवारी एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये जयंत साळगावकर यांनी केली आणि हे जेव्हा सुरू झालं तेव्हा हे जस्ट एक हाताने लिहिलेलं पंचांग होतं, ज्याच्यातून आपल्याला दिनविशेष कळू शकतो, काही राशी भविष्य कळू शकतं अशा प्रकारचं. आणि त्या काळात म्हणजे एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये जेव्हा हे सुरू झालं तेव्हा त्या हाताने छापलेल्या पंचांगाच्या दहा हजार कॉपीज विकल्या गेलेल्या. म्हणजे विचार करा KALNIRNAY कोणत्या काळापासून, म्हणजे आता जवळपास पन्नास वर्षांपेक्षा देखील जास्त झाली असतील आणि KALNIRNAY अजूनही चालतंय. म्हणजे this is on another level another level. आणि आता फक्त म्हणजे हे लिमिटेड नाही आहे, तर जवळपास नऊ भाषांमध्ये KALNIRNAY अवेलेबल आहे. इंग्रजी, मराठी, हिंदी, गुजराती, तमिळ, तेलुगू, कन्नड, पंजाबी, मल्याळम. मी पाठ केलेलं होतं आणि मी नऊच्या नऊ भाषा तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर हे छोटंसं असं कार कॅलेंडर पाठवलंय की जे आपण आपल्या कारमध्ये असं असं लटकवू शकतो असं.
त्यानंतर अशा काही युनिक गोष्टी आल्यात, जसं की notepad, card holder, mini पुस्तिका आणि वर्षचंद्रिका.
मी एवढ्या प्रकारचे कॅलेंडर्स आजपर्यंत बघितले नव्हते. वाव, मायक्रो KALNIRNAY. <laughs> छोट्या छोटी साईज देखील त्यांनी एक पाठवलेली आहे, जे तुम्ही लोक आपल्या पॉकेट्समध्ये कॅरी करू शकता कुठेही. एका म्हणजे आपण घडी करून ठेवलेली नोट कशी असते तसं हे KALNIRNAY आहे. I mean impress झाली आहे कालनिर्णयद्वारे, मी इम्प्रेस झाली आहे. This is very impressive. खूप सुंदर असं लेटर माझ्यासाठी, माझं कौतुक करणारं असं एक लेटर लिहून पाठवलंय, वाचून दाखवते.
श्रीमती Sayali Indulkar यांस सप्रेम नमस्कार. सध्याचे युग हे डिजिटल माध्यमांचे असून यामुळे जगभरातील लोकांपर्यंत पोहोचणे सहज सोपे झाले आहे. अशा माध्यमांतून आपल्या मातृभाषेला मानाचे स्थान मिळवून देण्याचा प्रयत्न करणाऱ्यांच्या संख्येत गेल्या काही वर्षात लक्षणीय वाढ झाली आहे. हे काम दररोज नवीन आणि हटके पद्धतीने करणे हे सुद्धा तितकेच कौशल्याचे व आव्हानात्मक काम आहे. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडिया जगात आपल्या नावाची चर्चा आहे आणि या माध्यमातून आपण करत असलेले काम कौतुकास्पद असून निश्चितच दखल घेण्याजोगे आहे. नवीन वर्षातही आपल्याला असेच यश मिळत राहो. KALNIRNAY परिवारातर्फे नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला स्नेहांकित जयराज साळगावकर, संपादक, प्रकाशक. मी हे लेटर सांभाळून ठेवणार आहे कारण खूप छान लेटर आलंय, मला आवडलं. मला म्हणजे माझ्या मते मला असं हे पहिलं लेटर आलेलं जेव्हा मला यूट्यूब बटन आलेलं तेव्हा असं मला माझ्यासाठी असं प्रॉपर असं लिहिलेलं एक लेटर आलं होतं आणि त्यानंतर KALNIRNAYकडून मला हे लेटर आलंय. Thank you so much KALNIRNAY, thank you so much मला या गोष्टी पाठवल्याबद्दल. मला खूप छान वाटलं आणि मला माहीत नाही, मला माझ्याकडे शब्द संपलेत आता. बस मी पहिल्यांदा असा काहीतरी व्हिडिओ बनवत होती आणि मी पुढेही ट्राय करणार आहे की असे छोटे छोटे व्हिडिओज घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहीन. सो तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुमच्या घरात देखील KALNIRNAY वापरलं जात असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Sayali Indulkarचं यूट्यूब चॅनल.
घराच घर पण आणा घरी, KALNIRNAY सजवू भिंतीवरी, KALNIRNAY सजवू भिंतीवरी. हा.